नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे 2590 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2590 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा आहे 2590 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे 2225 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4121 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3335 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे 6100 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 6300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6200 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे 11,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 12,420 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 11,960 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे 4525 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4575 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे अद्रक. कमीत कमी दर आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे 500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे लसूण. कमीत कमी दर आहे 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 13,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे टोमॅटो. कमीत कमी दर आहे 1150 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2250 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मिरची. कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 14,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोलापूर येथील सर्व पिकांचे लाईव्ह बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.